सेनेचा रेक्टरला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. श्वेताला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जिजामाता कन्या वसतिगृहातील अल्पवयीन मुलीवर रेक्टरकडून मारहाण, ऑल इंडिया पॅंथर सेनेचा तीव्र निषेध, तात्काळ अटक व निलंबनाची मागणी. धुळे शहरातील जिजामाता कन्या वसतिगृहात घडलेल्या या धक्कादायक घटनेने शहर हादरले आहे. वसतिगृहाच्या रेक्टर हेमांगी शिंदे यांनी चौदा वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर निर्दयी मारहाण केल्याचा आरोप असून या आरोपानुसार रेक्टरने विद्यार्थिनीला वसतिगृहातील संडास धुणे, बाथरूम साफ करणे, फरशी पुसणे, भांडी धुणे, फरशीची साफसफाई करणे अशा कामासाठी भाग पाडले. विद्यार्थिनीने नकार दिल्यावर तिला मारहाण करून जोरात लोटून दिल्यामुळे तिच्या हाताला गंभीर फ्रॅक्चर झाले आहे. विद्यार्थिनी शिकण्यासाठी वसतिगृहात येतात, काम करण्यासाठी नाहीत. ऑल इंडिया पॅंथर सेनेला मिळालेल्या विद्यार्थिनीच्या साक्षीनुसार मुलींना अशा प्रकारची जबरदस्तीची कामे लावली जातात आणि कधीकधी रेक्टर लावून दबाव आणला जातो. हा प्रकार बालमजुरी, शारीरिक छळ आणि शिक्षणाच्या हक्काचे उल्लंघन आहे. माननीय जिल्हाधिकारींना या संदर्भात निवेदन देण्यात आले. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे धुळे जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ मोहिते, महिला जिल्हा अध्यक्ष अनिताताई सोनवणे, धुळे जिल्हा मार्गदर्शक भानुदास भवरे, जिल्हा सल्लागार रत्नशील सोनवणे, शिरपूर तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, धुळे शहर अध्यक्ष व सचिव आदी पदाधिकारी उपस्थित होते. अधिक माहिती देताना पॅंथर सेनेचे धुळे जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ मोहिते यांनी सांगितले की,
कर बोला. मी सागर मोहिते, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष. दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ साडे नऊच्या सुमारास अ, जिजामाता कन्या हॉस्टेलमध्ये अ, श्वेता अमर सोनवणे पीडित अ, मुलगी, अल्पवयीन मुलगी आहे, तिला रेक्टर कडून मारहाण करण्यात आली. तर मारहाण करण्याचं कारण अ, हॉस्टेलमधलं फरशी पुसली नाही, संडास धुतले नाही आणि म्हणून ती मारहाण करण्यात आलेली आहे. तरी मुलीला अ, श्वेता अमर सोनवलेला गंभीर दुखापत झालेली आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळेच्या वतीने आम्ही दहा दहा तारखेला धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमची मागणी आहे, अद्यापही आरोपी हेमांगी रेक्टर हेमांगी शिंदे यांना अद्याप देखील अटक केली गेलेली नाही आहे. तरी आमची मागणी आहे, आरोपी हेमांगी शिंदे यांना अटक करण्यात यावी, तसेच जे रेक्टर आरोपी हेमांगी शिंदे आहेत यांना निलंबित करण्यात यावे, ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मागणी आहे. धन्यवाद.